नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पुस्तक पाहूनच तुम्हाला कळत असेल की आज काहीतरी वेगळा व्हिडिओ आहे. आज मंथन किंवा Scholarshipसाठी व्हिडिओ नसून आता जुलै महिना संपत आलेला आहे, म्हणजे अर्धा झालेला आहे आणि लवकरच तुमची चाचणी परीक्षा होईल. तर या चाचणी परीक्षेसाठी तुम्ही मुलांचा घरी कशा पद्धतीने सराव घ्यावा यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे. तर माझ्या हातामध्ये आहे इयत्ता पहिलीचं नवीन अभ्यासक्रमाचं पुस्तक. तर Balbharati C B S E pattern आपल्याकडे चालू झालेलं आहे. तर त्याचं हे जे नवं पुस्तक आहे नव्या अभ्यासक्रमाचं ते माझ्याकडे आहे आणि खूप छान असं हे पुस्तक आहे. तर या पुस्तका मुलांचं लेखन वाचन चांगलं होण्यासाठी तसंच त्यांना स्वतः विचार करण्यास वाव मिळण्यासाठी खूप छान छान असे कविता आणि छोटे छोटे पाठ वगैरे दिलेले आहेत. तर पुस्तक तुमच्याकडे असेलच. तर पहा, यामध्ये कविता आहेत, याच्यामध्ये मग कवितेचं चित्राचं निरीक्षण करून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर हे आपल्याला तोंडी परीक्षेला येतं की चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय, कोण काय काय करतंय. आता चाचणीसाठी तुम्हाला तोंडीसुद्धा प्रश्न असू शकतात आणि लेखी तर असतातच. तर लेखी प्रश्न कशा प्रकारचे असतात हे आपण आज पाहणार आहोत. तर पुस्तक मला खूप आवडलेलं आहे, खूप छान असं हे पुस्तक आहे आणि याच्यामधला तर सराव तुम्ही करायचाच आहे. चित्र पाहून चित्राचं वर्णन करायचं आहे तुमच्या शब्दात. त्याच्यानंतर चित्रामध्ये काय काय दिसतंय ते सोपे सोपे जे शब्द आहेत ते तुम्हाला लिहिता सुद्धा आले पाहिजेत. आता परीक्षेच्या दृष्टीने आपण कशा प्रकारच्या प्रश्नांचा विद्यार्थ्यांचा सराव घ्यायचा आहे हे आपण आता पाहूयात. तर पहा, चाचणी परीक्षेसाठी तुम्ही पालक जर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या मुलांचा पाटीवर किंवा त्यांच्या वहीवर कशा पद्धतीने सराव घ्यायचा आहे, तर मी जसं मला म्हणजे मला योग्य वाटते त्या पद्धतीचे मी प्रश्न घेतलेले आहे. अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेत असतात. तर जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव तुम्ही त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे, म्हणजे स्वतः प्रश्न सोडवण्याचं किंवा पेपर व्यवस्थित सोडवण्याची मुलांना सवय लागते. तर पहा, चित्राचे नाव बघ व जोडी लावा. आता प्रश्न काही मुलांना सगळ्या वाचता येईलच असं नाही, तुमचे शिक्षक तुम्हाला सांगत असतात, परंतु छोटे छोटे जे शब्द आहेत ते आपल्याला आले पाहिजेत. आता चित्र पाहायचे काय आहे, पान कुठे लिहिले, पान प पान इथे, तर मग तुम्ही रेषेने अशी जोडी लावायची आहे. त्याच्यानंतर काय दिसतंय, घर दिसतंय, मग घर शब्द कुठे आहे पहा, जोडी लावा. काय दिसतंय, गवत आहे, मग गवत शब्द पहा आणि जोडी लावा. मासा आहे, कुठे दिसतंय मासाचं चित्र, इथे. या पद्धतीने वेगवेगळी चित्र तुम्हाला येतात आणि त्याच्या जोड्या तुम्ही व्यवस्थित लावायच्या असतात. परीक्षेमध्ये जोड्या लावताना छोटीशी पट्टी वापरा आणि पट्टीने रेषा मारा, म्हणजे आपल्याला चांगल्या सवयी सुरुवातीपासून लागतात. आता पुढे पहा, सारख्या नावांच्या जोड्या लाव. तर सारखी नावं पाहायची आहेत, कुठे दिसते आपल्याला पहा, साप याच्यासारखंच कुठे दिसते, इथे दिसते साप, मग इथे जोडी लावून टाका. स सा, मग इथे जोडी लावून टाका खाली वाचून. यानंतर काय आहे, चिमणी, मग जोडी लावून टाका. पेपर सोपा असतो, फक्त मुलांना स्वतःहून ते करण्याची सवय लागली पाहिजे. पहा, गवार. कधी कधी काय होतं, मुलांना प्रश्न वाचला नाही तरी फक्त बघून कळतं की इथं काय करायचं आणि मग मुलं बरोबर त्या पद्धतीने करत असतात. तर इथे तुम्ही अजून जास्तीचे काही याच्यामध्ये शब्द सरावासाठी देऊ शकता. यानंतर आता पुढे पहा पुढचा प्रश्न, चौकटीतील अक्षर पहा आणि त्या अक्षराला गोल कर. मग चौकटीमध्ये काय दिले तुम्हाला? क कपाचा. मग इथे कुठे कुठे क दिसतोय त्याला तुम्हाला गोल करायचा आहे. पहा इथे क दिसतोय मग गोल करा, इथे क दिसतोय मग याला गोल करा, इथे क दिसतोय कागदमध्ये याला गोल करा आणि इथे गोल करा. या पद्धतीने आता पुढचं अक्षर कोणतं आहे? म आहे. म म कुठे कुठे दिसतोय त्याला गोल करा, व्यवस्थित पेन्सिलने गोल करायचं आहे. आणि घरी आपण मुलांचा जेवढा या पद्धतीने सराव घेऊ तेवढं मुलांना स्वतःहून पेपर लिहिण्याची पहिल्यापासून सवय लागते. पुढे काय दिसतंय? ल दिसतंय. ल कुठे कुठे आहे पहा, ल शोधा आणि ल ला गोल करा या पद्धतीने. यानंतर कोणतं आहे अक्षर? अ. अ कुठे कुठे दिसतोय पहा, अ ला गोल करा. त्याच्यानंतर खाली काय आहे? आ आहे. आ कुठे कुठे दिसतोय? आ ला गोल करा. मग पहा आजी शब्दामध्ये इथे आ आहे, आ र सा. आता बऱ्याच मुलांना थोडं थोडं वाचता येत असेल त्यामुळे तुम्ही छोटे छोटे शब्द वाचू शकता. यानंतर पुढे पहा अजून कसा प्रश्न प्रकार असतो, तर पुढील अक्षरांना काना देव पुन्हा लिही. म्हणजे तुम्हाला जे अक्षर दिले त्याला तुम्हाला काना द्यायचा आहे. ही जी स्वरचिन्ह आहेत ना, काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, याची ओळख तुम्हाला आहे तुमच्या पुस्तकामध्ये. मग काय दिसतंय? क. मग क पुन्हा लिहा आणि क ला काना द्या. क ला काना काय झालं? का. म, मग म लिहा आणि म ला काना द्या. म ला काना मा. ल लिहा आणि ल ला काना द्या. ल ला काना ला. अ लिहा, अ ला काना द्या. अ ला काना आ. या पद्धतीने मी इथे चार पाच चार पाच अशी उदाहरणं घेतली. तुम्ही सरावासाठी जास्तीची उदाहरणं घेतली तरी चालणार आहेत. आणि लिहिल्यानंतर ते बोलायला सुद्धा सांगायचं आहे. बोलून जेवढं जास्त लिहितो आपण तेवढंच ते आपलं पक्क होत असतं. पुढचा प्रश्न कसा आहे पहा, सारखी अक्षरे रेघेने जोड. म्हणजे याच्यामध्ये गोलामध्ये एक अक्षर दिले ते तुम्हाला पाहायचे आणि ती रेघेने जोडायची. आता रेघेने कशी जोडायची? हा काय आहे? घ घराचा. मग इथून सुरुवात करा. घ कुठं दिसतोय? इथे इथपर्यंत न्या रेष, मग पुढच्या घ कडे न्या, त्याच्या पुढे घ कुठे दिसतोय तिथे न्या. हे अगदी सोपं असतं आणि मुलांना असा सराव करायला मजासुद्धा वाटते आणि अभ्यासामध्ये त्यांचा जो इंटरेस्ट आहे किंवा जी आवड आहे ती वाढत राहते. पुढचं अक्षर काय आहे? ब. मग इथे ब कुठे दिसतोय? ब जोडत राहा.
आता इथे मी तीन उदाहरणं घेतली, तिथे तुम ती तीनच्या ऐवजी पाच सहा उदाहरणं मुलांना सरावासाठी देऊ शकता. यानंतर कोणतं अक्षर आहे? र. मग र कुठे दिसतोय? इथे व्यवस्थित पेन्सिल ठेवा आणि या पद्धतीने र जोडा. रजई, रामामधला र. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील अक्षरांना पहिली वेलांटी देऊन पुन्हा लिही. मगाशी आपण काना पाहिला, आता काय आलेलं आहे? पहिली वेलांटी. मग कोणतं अक्षर आहे? म. मग म ला पहिली वेलांटी द्या, लिहा आणि वाचा सुद्धा. म ला पहिली वेलांटी मी. पुढे काय आहे? ब आहे. ब ला पहिली वेलांटी बी. क आहे, क ला पहिली वेलांटी की. लिहा आणि लिहिल्यानंतर प्रत्येक वेळेस वाचा. पुढचा प्रश्न पाहूया. आता पहा, इथे आपल्याला शब्द दिलेले आहेत आणि शेवटी काना असणारे शब्द लिही. म्हणजे याच्यामध्ये ज्या शब्दांना काना आहेत ना ते शब्द लिहायचे आहेत. आता काना कुठे कुठे दिसतो? शेवट शेवटी काना पाहिजे आपल्याला. पहा, इजा याच्यामध्ये दिसतोय ना, मग एक नंबर इथे लिहिलाय, इथे लिहायला जागा दिली. वरचा शब्द पहा, लिहा आणि स्वतः वाचा सुद्धा, इजा. यानंतर पहा मोठा, इथे सुद्धा ठला काना आहे शेवटच्या अक्षराला, मोठा. यानंतर अजून कुठे दिसते पहा, काका इथे सुद्धा आहे. तर या पद्धतीने सराव घ्यायचा आहे. आता काण्याप्रमाणे शेवटी ई असणारे शब्द लिही. ही कोणती ई आहे? ही दुसरी वेलांटीची म्हणजे दीर्घ ई आहे. तर हे असणारे शब्द लिहायचे. पहा, च ट ई, मग शब्द वरती पहा आणि खाली लिहा. लिहिल्यानंतर तो वाचा सुद्धा. चटई, आमराई, मग इथे लिहा आ म रा ई. पुढे काय आहे? रजई, र ज ई. वरती पहा आणि त्याप्रमाणे खाली शब्द पाहून लिहा. पुढचा प्रश्न पहा, खालील चित्रांची नावे लिहा. तुम्हाला सोपे सोपे शब्द लिहिता वाचता येतात, त्यामुळे कोणती जी चित्र दिली असेल ती पाहायची आणि त्याची नावे लिहायची. काय आहे? होडी आहे किंवा नाव म्हणू शकता. होडी लिहू आपण, होडी. हे काय आहे? फुलं, मग फुल शब्द लिहा. हे काय आहेत? ढग, ढग बिना काण्या मात्रेचे. यानंतर इथे काय आहे? केळी. आता माझी चित्रकला काही इतकी चा चांगली नाही, तरी सुद्धा मुलांसाठी मी प्रयत्न केलाय, तर तेवढं समजून घ्या. केळी. यानंतर काय दिसतंय? फुगा. या पद्धतीने वेगवेगळी चित्र जेव्हा तुम्हाला येतात मग तिथे तुम्हाला आंब्याचं चित्र येईल किंवा सशाचं चित्र येईल, तर ते तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न पाहूया. वेगळा उच्चार असणाऱ्या शब्दाला चौकट कर. आता शब्द वाचायचे आहेत. पहा, घास घ वरून सुरू होतोय, घार, माळ, घाई. म्हणजे पहा सगळे शब्द घचे आहेत, फक्त वेगळा शब्द कोणता आहे? म वरून सुरू होणारा माळ. मग माळ या शब्दाला तुम्हाला चौकट करायची आहे. त्याच्या पुढे मासा, म वरून तयार होणारे शब्द आहेत मामा, आई, माई. म्हणजे पहा म वरून म वरून म वरून इथे अ वरून शब्द सुरू झालाय, मग याला चौकट करा. पुढे कवडी क वरून सुरू होते पहा, घर, कपाट, कचरा. मग वेगळा शब्द कोणता आहे? घ वरून सुरू होणारा, मग याला चौकट करा. आता इथे मी तीन उदाहरणे घेतली, इथे ती-, तीन ऐवजी तुम्ही सात आठ उदाहरणे घेऊ शकता सरावासाठी. आता शेवटचा प्रश्न आहे, पुढील अक्षरे वापरून छोटे शब्द तयार कर. आता छोटे छोटे शब्द तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये शिकलेला आहात, तर याच्यातली अक्षरं वापरायची आणि शब्द तयार करायचे. पहा काय होऊ शकतं, ग व त. पहा एक शब्द मी शोधला ग व त, मग तो इथे लिहून काढा ग व त. यानंतर पहा काय होईल, वरण, वरण शब्द तयार होतोय. जितकेही तुम्हाला सापडतील तितके शोधा, तयार करा आणि लिहा. सई, सई नाव सुद्धा असतं मुलीचं, मग सई लिहा. यानंतर आहे का आहे आई, आई शब्द तयार होईल. या पद्धतीने छोटे छोटे शब्द तुम्हाला जे सोपे सोपे आहेत ते तयार करायचे आहेत आणि स्वतः लिहून काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने चाचणी परीक्षेसाठी आपण, अ, थोडेसे प्रश्न प्रकार पाहिले तर या पद्धतीने, अ, मुलांचा सराव तुम्ही घेऊ शकता. असा सराव जेव्हा आपण घरी घेतो तेव्हा मुलांना पेपरची भीतीसुद्धा वाटत नाही आणि त्यांना स्वतः पेपर, अ, व्यवस्थित सोडवण्याची सवय लागते. आणि तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाची तुम्ही कशा प्रकारे इयत्ता पहिलीसाठी तयारी घ्यायची आहे चाचणी परीक्षेसाठी हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला चाचणी, सत्र परीक्षांसाठी तसेच मंथन आणि Scholarshipसाठी उपयुक्त व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.